प्रकाशमय म्हणजे त्या ठिकाणी वातावरण छान असं प्रकाशमय औसाच्या निदर्शनात आलं आणि औसांना स्वामींची बत्तीस लक्षणे ईश्वरीय मूर्ती पाहून औसा तृप्त झालेले आहेत आणि मनमोहक होऊन लांबून स्वामींची श्रीमूर्ती डोळ्यात पाणी आणून स्वामींची श्रीमूर्ती पाहत आहेत. अशा पाहत आहेत स्वामींची श्रीमूर्ती औसा तन मन धनानं की पाहत आहेत की अशा पुरुषाची आपण आकाश पाताळ धुंडलं, लोकाचे उकिरडे उकरले, परंतु ईश्वरी असा पुरुष मला कधीही मिळाला नाही. तर मी या ईश्वरीय पुरुषाचं असं अवलोकन करत औसा पाहत आहेत स्वामींना. तेव्हा स्वामी म्हणतायत, बाई तुम्ही काय पाहत आहात? असे म्हणल्यानंतर औसा वर्णन करताय, जी जी मी भरपूर आकाश पात धुंडले, लोकांचे उकरडे उकिडले, काबाड कष्ट केलं, परंतु मला कुठेही समाधान लागलं नाही. म्हणून मी मला अशा ईश्वरीय पुरुषाचे स्वामी जगन्नाथाचं मी माझ्या रूप पाहत आहे. असं म्हणल्यानंतर स्वामी म्हणतायत, बाई जवळ या, लांबून नका बघू, जवळ या आणि सन्मुख होऊन आमचं रूप पहा. मग औसा स्वामींच्या सांगण्यावरून स्वामींच्या जवळ आलेले आहेत आणि असं स्वामींचं सौंदर्य स्वामींचं नित्य निहाळत आहेत. तर औसाला स्वामींना दहा प्रकारच्या सिद्धी प्रदान केलेल्या आहेत त्या ठिकाणी. दहा असं वर्णन आहे. स्वामींना औसावर कृपा करून दहा सिद्धी त्यांना बहाल केलेल्या आहेत. त्यांचं नावं बी सांगितले आहेत दहा सिद्धी. तर त्या दहा सिद्धीचं औसाला बहाल करून म्हणजे बा औसाचं आसन असं आदंतील तरंगायला लागलं, अशी स्थिती औसाची झालेली आहे आणि औसा तृप्त झालेले आहेत. औसा इतक्या तृप्त झाले आहेत की त्यांना आयुष्यातला पहिला आनंद जो आहे त्या औसांना प्राप्त झालेला आहे. स्वतःला हवेत तरंगणाऱ्या उपभोगत आहेत. स्थित्य आनंदाच्या भरात औसा आनंदाच्या भरात अशा डोलायमान झालेल्या आहेत. दहा त्यांना सिद्धी प्राप्त केल्या स्वामींना पहिल्याच भेटीत. बघा ना किती औसा भाग्यवान आहेत. आणि मग औसा त्या स्थित्या आनंदाच्या भरातून लुप्त पावल्यानंतर स्वामी औसाला म्हणतायत, बाई आता तुम्ही तुमच्या गुंफेत जाऊ शकता. स्वामी सांगतायत आता तुम्ही तुमच्या घरी जावा. तेव्हा औसा रडत आहेत आणि म्हणतायत, जी जी स्वामी जगन्नाथा. औसानं स्वामींचं नाव काय ठेवले? जी जी स्वामी जगन्नाथा. आकाश पाताळ धुंडले, लोकाचे उकिरडे उकरले, काबाड कष्ट केली, सर्व ठिकाणी मला दुःखाचा साम सामर्थ्य भोग भोगावा लागला. आता मला ईश्वरीय माझे स्वामी जगन्नाथ भेटले, आता मला तुमच्या श्रीचरणाच्या ठाव द्या आणि मला कुठेही पाठवू नका, असे स्वामींना औसा सांगत आहेत. आणि स्वामींना औसावर कृपा करून स्वामींना सुद्धा आनंद झाला. आणि स्वामी म्हणतायत, बाई तुम्ही एकटेच आहात का तुमचं काय सामान वगैरे काय आहे का? स्वामी औसाला विचारतात, तुमचं काय आहे का, कारण तुम्ही तर काहीच नाही. तेव्हा औसा म्हणतायत, जी जी स्वामी जगन्नाथा, माझा एक छोटंसं गाठोडं आहे, त्यात माझं थोडंसं सामान आहे आणि माझा माझ्या स्वतःच्या संरक्षणासाठी मी एक डांगरेश नावाचं एक कुत्र्याचं पिल्लू पाळले, तर ती पिल्लू आहे आणि भिक्षा केलेलं पात्र अशा अशा नदीच्या पड्याल धर्मशाळेत मी ठेवलेलं आहे. औसाने एक पाय धुतलेला, एक पाय धुतलेलाच नसतो. असं सांगितल्यानंतर स्वामी नातोबांना सांगतायत, मंडळिका तुम्ही जाऊन त्या यांचं स्वामींना काय नाव ठेवलं औसाचं माहिती आहे कुणाला आहे का माहिती? स्वामी औसाला काय म्हणतात? या ठिकाणी स्वामींना औसाचं प्रसादिक नाव ठेवलं, काय कुणाला माहिती आहे का? नायका. स्वामींना औसाचं नायका नाव ठेवलं. नायका, तुमचं काही सामान आहे का? तेव्हा औसानंच वर्णन केलं की माझं धर्मशाळेत आहे. मग ती नातोबाला सांगतात, मंडळिका तुम्ही त्यांचं जे काय असणारं घेऊन या. नातोबा गेलेले आहेत, त्यांचं एवढं एवढंसं छोटंसं गाठोडं, भिक्षाचं पात्र भिक्षा केलेले आणि डांगरेश कुत्रं घेऊन नातोबा स्वामींच्या जवळ आलेले आहेत आणि ह्या सर्व वस्तू बाईसाच्या जवळ ठेवलेल्या आहेत. तेव्हा स्वामी म्हणतायत, बाई काय आहे त्यात पहा उघडून. मावसाने पहिलं गाठोडं उघडलेलं आहे, तर गाठोड्यात काही कोरडी भिक्षा म्हणजे तांदूळ, गहू, साखर असा कोरडा सुद्धा बाईसाच्या निदर्शनात आला. तेव्हा बाईसा म्हणतायत, जी जी अशा अशा वस्तू काय करू? स्वामी म्हणतात ही आमच्या उपयोगा आणा. स्वामी काय सांगतायत, हे आमच्या उपयोगा आणा. तसेच भिक्षा अन्न जे पात्र आहे, बाईसा म्हणतायत, बाबा हे अशा अशा भिक्षा आहे, म्हणजे भात डाळ जे काय असणारे भिक्षान्न आहे ती बाईसा स्वामींना सांगतात, याचं काय करायचं? स्वामी म्हणतात सर्वांना प्रसाद वाटा त्या भिक्षान्नाचा. मग ठरल्याप्रमाणे बाईसा त्या तांदळाच्या भाताच्या असे मुद्या करतात आणि सर्व भक्तमंडळींना स्वामींना त्याला प्रसादरूपी दृष्टिक्षेप करून प्रसाद करून सर्वांना प्रसाद वाटतायत आणि प्रसाद खाल्ला. आता पुढं त्या गाठोड्यात छोटंसं गाठोडं आहे आणि त्याच्यात धातूच्या पितळी तांब्याच्या देवताच्या मूर्ती आहेत. एक जोगलादेवीची मूर्ती आहे, एक श्रीकृष्णाचा बारका, आपल्या छोट्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या देवपूजेत छोटा श्रीकृष्ण असतो असा तो श्रीकृष्ण आहे धातूचा, गणपतीची मूर्ती आहे. अशा देवताच्या मूर्ती पाच सहा धातूच्या मूर्ती आहेत. त्या बाईसानं स्वामींना म्हणतायत, बाबा बाबा ह्याचं काय करू आता?
आता ह्या शिदा आहे तो तुमच्या उपयोगी आणायचा, हा भिक्षान्न प्रसादरूपी वाटला, परंतु आता ह्या वस्तू काय करायच्या? स्वामी म्हणतायत मंडलिका त्या या गंगा नदीत विसर्जन करून टाका. असे त्यांना सांगितलं की गंगात विसर्जन करा. सांगितल्यानंतर स्वामींना की सांगितलं की ह्या जी काही वस्तू आहेत त्या गंगेच्या पात्रात विसर्जित करा. तेव्हा आऊसा म्हणताय जे जे स्वामी जगन्नाथा सर्व टाका, परंतु माझी जोगला आणि माझा लंगडा तुतारिया नका टाकू. काय सांगतायत? माझा लंगडा आणि तुतारिया नका टाकू. स्वामी म्हणतायत बाई नायको ते का टाकू नका? तेव्हा म्हणतात जे जी मी एकटी स्त्री, अशा अशा अडाणी बाई, जंगलात रानात वनात एकटी भटकते, ज्यावेळेला मी मार्ग चुकते त्यावेळेला मला हा लंगडा तुतारिया मला मार्ग दाखवतो, म्हणून त्याला नका टाकू, बाकी सगळं टाका. अशा औसा स्वामींना म्हणतायत. तेव्हा स्वामी म्हणतायत नायको आता ह्या लंगड्या श्रीकृष्णाची तुम्हाला आवश्यकता नाही, आता खराखुरा श्रीकृष्ण तुमच्या पुढं प्रकट आहे. आता तुम्हाला खरा कृष्ण सर्वच मार्ग दाखवणार. तुम्ही ज्यावेळेला अडचणीत येत होता तेव्हा हा लंगडा कृष्ण तुम्हाला मार्ग दाखवायचा, पण आता तुम्हाला सर्वच मार्ग ही सारा खरा कृष्ण दाखवणार, तर याची काही तुम्हाला आवश्यकता नाही. तेव्हा औसा म्हणतायत जी जी स्वामी जगन्नाथा जशी तुमची इच्छा. मग ते सर्व वस्तू नातोबा म्हणजे मंडलिकानं सर्व पाण्यात विसर्जित केल्या आणि स्वामींच्या श्रीचरणापाशी स्वामींचे सेवादास्य करण्यासाठी औसा स्वामींच्या सहवासात राहिलेले आहेत. अशा औसा ही कशा स्वामींना मिळाल्या, म्हणजे आपल्या स्वामींचे भक्त कसे आहेत, याच्यापैकी आपण दोन भक्तांचं वर्णन मागच्या लीळेत शांतीबाईसाचं वर्णन ऐकलं आणि या लीळेत औसाचं वर्णन आपण की स्वामींना कशा मिळाल्या हे ऐकलं की आपल्या स्वामींचे जे भक्त आहेत ती असेच आहेत, कुणीही त्यांना जवळ न करणारे, अशांना स्वामी गणनं घडवलं, मडवलं, ज्ञान दिलं आणि त्यांचा उद्धार केला. असे आपले स्वामी सर्वांना जीवमात्राला प्रिय. आता ह्या औसाला स्वामींना भरभरून प्रेमसुद्धा केलं, तसेच औसाला स्वामींना शासनसुद्धा केलं. तर शासन काय केलं हे आपण उत्तरार्धातली एक लीळा आहे. तर ही लीळा आपण आता स्वामींच्या सहवासात औसा कशा आल्या या आपण ऐकलं, परंतु औसा ह्या एक नंबरच्या भक्त, कारण औसाला गोविंदगती प्राप्त केली अशा या औसा एक नंबरच्या भक्त आहेत. तर त्यांची लीळा आपण या ठिकाणी औसाचं वर्णन संपलेलं आहे. आता त्यांची आपण लीळा जाणून घेऊ आहे. एक लीळा मी तुम्हाला सांगतो त्यांची.